नमस्कार, माझे नाव जान्हवी अनिल पाटील. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा, वाघाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझे एकदा ऐक नाही, मी आता मोठी झाली असं सून नाही का म्हणाली. मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठी नसतो फोन? वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात अन आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. हे तायडे, उगीच काही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होतेस का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच गं, बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस असेल. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी आहे गं. गच्चीवर तुझ्या दादा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. खूप काम करता येतात अशी. वाव, किती मस्त वाटेल असं फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणे ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात, तसं सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की ना. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळेस नाही तू सांगितलं. ताई तुझी लाडकी आणि मी काय धोडक्या आहे का गं? आता तुझ्याकडे नसला म्हणून काही मलाही नको का मोबाईल? अगं, माझा मोबाईल आला की आपण दोघं मिळून वापरू नक्की. आजी, तू नको यायला लागूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोला त्याचं भानच नसतं. अगं, माझ्या मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयावर अभ्यास करतो. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात गं अशी. आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग बघू काय होतेस ते.